<laughs> या या या, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं, या.
भेटली गाडी गिडी मस्त आरामशीर नाही, आरामशीर येणं झालं. तसं आपल्या गावामध्ये गाड्याची कमी नाही आहे. आपलं बस स्टँडवर इच्छा इथं गावाला लागून बस स्टँड आहे, इथूनच गाड्या भेटते. उतरलं का आपलं सीधं घरी, काही तकलीफ नाही होत घरी येवाले तशी.
हो हो, काही तकलीफ नाही झाली, मस्त आलो आरामानं. तिकडूनही मस्त गाडी भेटली, मस्त खालीच होती ते खाली गाडी मस्त. आमचाच पुरा परिवार बसलो, आलो इथं आपल्या उतरलो, भाऊ उभेच होते, त्यांना सीधं घरी आणलं, काही मुसीबत नाही आली, मस्त आलो.
पाय काय करू बाई या माणसाचं काय नाही. आताच एवढं बोलली, हा एवढं बोलू नये. पाय कसे झोपले. हा आता पाहुणे येवायच्या टायमात झोपले, पाहुणे आले तिकडे यायला झोप लागली चांगली. काय करू बाबा मग, आलेच काय नाही म्हणून देते मग, मी नाही येत म्हणते. ओ ओ धीरेचे बाबा, ओ धीरेचे बाबा, ओ धीरेचे बाबा उठा ना, पाहुणे आले ना, वा ना बाहेर जराशे.
काय होईल ललिता, काय होईल, काऊन त्रास देऊन राहिली बा? आलो तवाचा त्रास देऊन राहिली मध्ये. जराशी झोप लागली होती तर काय होय, काय म्हणतं?
काय सकाळपासून झोपून असतं राहिले, पाहुणे आले ना, वा ना जराशे बाहेर, दिसान जराशे एक मोठा जवाई बी आले, मोठे जवाई बी आले आहे बा म्हणून, वा ना जराशे बाहेर, पाहुणे आले ना.
हो रे, आले का पाहुणे? लवकरच आले पोटे. बरं ठीक आहे, जा तुम्ही बाहेर जरासं.
वा लवकर, नाही तर टोपी गिपी सीधी करा, ते टोपी टोपी चष्मा ते सीधं करा. भांबरून भुंबरून जाता, काही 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 बोला, चांगले होस मध्ये या. हा.
अरे होशमध्येच राहू मी, मी झोपीतही राहीन तरी होशमध्येच राहतो, मला सारं ऐकू येते म्हणे.
हो भल्ला ऐकू येते तुम्हाला, जा आता पटकन व्हा समोर जराशे, घ्या जराशी राम रुमाई.
राम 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 राम, या या या, धुवा पाय घे धुवा, चला अंदर. झाले दोन पाया झाले, दोन पाय घे धुवून झाले. आता अंदर येवाची तयारी होती, तुम्ही बाहेर आले. मोठे जवाई होय? हा हो बरं बरं, हा ठीक आहे ना. हो हो हो, मोठे जवाई, आता तुम्ही तर बा ओळखतात काय, तुम्ही तर ओळखतात आता. <laughs> बरं या मग अंदर चला.
शांताबाई ये ना बस ना खुर्चीवर, नाही तर तिला तिथं तुला फावत नसन तर जमत नसन तर ये ना खुर्चीवर बस ना. जमलं जमलं मले, मी मस्त आरामानं बसली, बस तू बस. आता काय त्या नवऱ्यापाशी मला बस <laughs> बस बस बस, मी मस्त जमते मले, मस्त जमते, बसली मी मस्त आरामात बसली. बस कमला तू बस. आमचं बापा आता गरीबाचं घर बापा, लहान आहे आमचं घर, एवढी एक रूम आहे, तिकडे स्वयंपाक घर आहे बापा, स्वयंपाकाची एक रूम आहे, अंगण आहे लय मोठं पटांगणवाणी. आता बाबा नाही नाही काय नाही, आपलं आमचे असेच घर आहे, आमचे काय मोठे महल आहे काय, आमचे असेच आहे. जमते जमते मस्त छान आहे. हा जे आहे ते छान आहे.
गरीब नाही म्हणायचं आपण बाई, सांगतो तुम्हाला, आपण स्वतःला कधी गरीब म्हणू नये. आपण मनानं श्रीमंत राहा. जरी आपल्यापाशी धन कमी आहे पण मनानं श्रीमंत राहा, तर आपण श्रीमंतच आहोत, कोणी गरीब नाही. गरीब म्हणून घेऊच नका स्वतःले. हं?
तशानं होते का भाऊ, मन मोठं असलं तरी. आता
बरं बरं ठीक आहे बुवा, सगळे आपापल्या परीनं राहते, सगळे पाशी आपापल्या परीनं राहते. आता पण मा पोरी मोठ्या घरात गेले बा, माई मोठे जवाई माय याचं घर बी भलं मोठं आहे. आता ह्या पोरीसाठी बी तसंच पाहतो बा, का चांगलंच भेटलं पाहिजे.
घर नको पहा तुम्ही, तुम्ही माणसं पहा घरातले. जरी घर लहान असलं, माणसं मोठे असले ना घरातले, माणसाचे मन मोठे असले, माणसं चांगले असले तर आपली पोरगी सुखातच राहते. मोठ्या घरी देऊन बी पोरगी सुखात नाही राहिली तर मग काय कामाचं ते मोठं घर? हा भाऊ, म्हणून पोरीचं लग्न करायच्या पहिले तुम्ही मोठं घर नका पाहू, तुम्ही त्या घरातले माणसं पहा कसे आहे, त्याचे स्वभाव पहा.
हो हो ते तर आहेच म्हणा. आता आमचे मोठे जवाई मोठं घर आहे, 2-3 वावर आहे, तरी पण बा माणसं साधे सरळ आहे, मस्त स्वभाव बी चांगला, आपला मन मिळाव आहे मस्त. आपल्याला कधी होते आपण घरी जातो, जवायच्या घरी जातो तरी कधी असं वाटत नाही का आपण त्याच्यापेक्षा लहान आहोत ते मोठे आहे, आमचं घर लहान आहे त्याचं घर मोठं, कधी वाटून घेत नाही. असे चांगले राहते मस्त, चांगले जवाई आम्हाला मोठे चांगले भेटले, घर बी मस्त आहे, घरचे सगळे आई बाबा वगैरे त्यांचे एकदम मस्त आहे.
आपण चांगलं तर समोरचेच लोक चांगले, आम्ही बी काही त्रास नाही ना आमचा बी, आमच्या पोरीचा बी काही त्रास नाही. आता घर आहे ते घरामध्ये होतच आहे थोडं बहुत, ते साऱ्याच्याच घरामध्ये होते. आता ते उली उलीच घेऊन चाला लागते का बाई? होतच राहते, चालतच राहते. उली उलीशाले कानी मानी धरलं तर बस जिंदगीच नाही होत. मग कसं तर बाई शांताबाई, मग कसं तर ते तसंच आहे ना, म्हणून माय पोरगी आहे म्हणा. आता काय सांगू, पण मा पोरी मा जवाई माय जवाई पद्धतशीर आहे, मा जवाईचे आई बाबाच पद्धतशीर आहे. मा पोरीला सांभाळून घेते मस्त, मापर्यंत गोष्ट येऊ देत नाही. हा खूपच वर्त गेली गोष्ट तरीच येते मापर्यंत, नाही तर तशी मापर्यंत गोष्टच येत नाही, तेच सांभाळून घेते.
बरं बरं ठीक आहे. आपण कोकणात कोकणचे होय मग नाही? कोकणातचे? हो हो कोकणातचे, प्रॉपर प्रॉपर तिथचेच आम्ही. बहिणीले इथं दिलं आनंदपूरले. मग लग्न झाल्यावर तिकडेच का कोकणातलेच जाणार आहे का, मग तिकडेच राहणार आहे का परमनंट? आता इथं राहता तुम्ही असं मालूम पडलं बा का आता आनंदपुरात राहता तुम्ही म्हणून, मग लग्न झालं म्हणजे तिकडे का? त्याची जन्मभूमी होय, आता तिकडे नाही राहणार तो कुठं राहते ते? आता इथं सध्या चाललं आहे. हा आपली जन्मभूमी कोणी सोडते काय? पाहू ना, पाहू पाहू वेळेवर पाहू आपण. आता इकडे माया चांगलं चांगलं जमलं तर मग मी काय तिकडे जातो डबल. आता मला 25,000 रुपये पगार भेटून राहिला, तिकडे आहे माय शेत आहे तिकडे, तरी 15-20 एकर माय शेत आहे तिकडे. आई बाबा पाहिजेत तर मग काय, आई बाबा जोपर्यंत आई बाबा करते तोपर्यंत आई बाबा करते. ज्या दिवशी आई बाबा करणं नाही झालं, एक तर मी तिकडे जाईन, नाही तर मग आई बाबाला इकडे घेऊन येईन. आणि शेती आहे, मग शेती कोण करेन मग? हो सांगून राहिलो ना, शेती आहे तर आपल्या बटाईनं ठेक्यानं देता येते, बटाईनं ठेक्यानं देत जाऊ. तुम्हाला शेतीतले काम जमत असेल ना? जमते जमते, सगळं येते आपल्याला. शेतकऱ्याचाच पोरगा हो, शेतकऱ्याच्या पोराला शेती नाही जमन आश्चर्याची गोष्ट. येते आपल्याला, जमते, आपलं शेती बी करू शकतो आपण, टाइम आला तर आपण काही बी करू शकतो. अनुभवी माणूस आहे, अनुभव आहे आपल्याला, काही बी करू शकतो आपण, उपाशी नाही राहत, बस एवढा आहे.
झाला का पोहा? पोहाचं पाहतो जरासं.
बस तसंच पाहिजे, अनुभव सगळा पाहिजे माणसाले, उपाशी कधीच राहत नाही माणूस.
प्रगती किती जण आहे व? मी तर भुलली बी गड्या, किती प्लेटा करू तो? काय मला विचारतो ललिताबाई तू? मी गेली काय बाहेर? मला तर मी तर पाहिली बी नाही कोण कोण आले, कसे कसे माणसं, कसे कसे लोक आहेत. मी तर बाहेरच नाही गेली, तूच तर बाहेर होती. मलाच विचारतो तू बी कसे कसे लोक आहे, कसे लोक आहे, माणसासारखे माणसं, पण किती जण आहे मी तर भुलली आहे गड्या. ते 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 तर मला किती प्लेटा करू गड्या? झाला हो पोहा झाला? हा झाला ना आई, पोहा झाला. हे पाय एवढ्या प्लेटा केल्या मी. किती जण आहे तिकडे, किती प्लेटा करू? 7 जण आहे, 7 प्लेटा कर. 4 माणसं आहे, 3 बाया आहे, एक लहान पोरगी आहे, ते 7 जण आणि जवळ ते बाबा 7 8 9 9 9 9 प्लेटा कर. 9 किती झाल्या? 1 2 3 4 5 6 7 8 9, अजून 2 प्लेटा करायच्या. कर पटकन 2 प्लेटा कर आणि घेऊन ये बाहेर पटकन. आता झालेल्या गोष्टी झाल्या. पोहा देऊन दे, पोहा झाला क पाणी दे, पाणी झालं का चहा देऊन दे. चहा झाला, चहा पिऊन झाला का पान सुपारी आणून ठेवून दे. मलाच म्हणतो आई, मला पाहायला आले का पाहुणे? मी नेऊन देऊ का पोहा? प्रगती नेऊन देईन ना? तूच नेऊन दे ना पोहा घे, तूच नेऊन दे. जास्त घडी घडी पोरगी समोर गेली पाहुणे एका नजरेत पडते. तूच नेऊन दे पोहा पाणी सगळं तूच नेऊन दे ललिता. तू तुले पाहायला आलते तेव्हा मी ना नेऊन दिलती काय? तू तर फक्त बोलावते मग बसायला जाईन, मग तिला काय विचारपूस करायचं आहे ते विचारतील मग. तू आण, तू आण, मी तिकडे उभी हा, आणि तू नेऊन दे पोहा दे, पाणी दे, सर्व दे. मग प्रगतीला बोलावतील तेव्हा प्रगती जाईन बसन, काय विचारपूस करते तर करते. बरं ठीक आहे, मीच नेऊन देतो. घे मग इथं तोपर्यंत 2 प्लेटा कर, इथं 2 प्लेटा, मी तोपर्यंत दोन दोन प्लेटा दोन दोन प्लेटा नेऊन देतो. ट्रे नाही काय? आणि एका ट्रे मध्ये ठेवून 4-4 प्लेटा, दोन दोन नेऊन देशील काय? ट्रे कुठे आहे तो घरी? आहे दे काढून असन तर. सगळीकडे ढूंढली मी, कुठे ट्रे दिसते? अमाय हो गड्या, तो तुटला, म्या देऊन दिला लोहा लोखंड मध्ये. बरं ते ने दोन दोन प्लेटाने, चहा लागन तर ताटात नेजो मग. हो ना, घे इथं 2 प्लेटा कर इथं, मी नेऊन देतो दोन दोन प्लेटा. हो हो.
विचारू शकता तुम्ही पोरीले जे काही विचारायचं आहे. विचार का सरपंच भाऊ, विचारा तुम्ही. तुम्ही विचारा, तुम्ही विचारा, पोराचे भाटवे आहे तुम्ही. हा तुम्ही मोठे दाते हा, त्याच्या आई वडिलाच्या जागेवर तुम्ही आहे, तुम्ही विचारा, विचारा जे काही विचारायचं आहे पोरीले. आता मी काय आणि तुम्ही काय एकच आहे. विचारा रामदास भाऊ, विचार का तू विचार. मी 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 काय विचारू का? तूच विचार ना सीताराम, तूच विचार. नाव गाव विचारून घे, वय विचारून घे, शिक्षण विचारून घे, मामकूड विचारून घे. काय गा रामदास भाऊ, सगळं तर माहित आहे तुला काय विचारायचं आहे, विचार ना. सरपंच भाऊ घ्या विचारा, घ्या सरपंच भाऊ विचारा तुम्ही.
विचारा विचारा सरपंच भाऊ, घ्या तुम्हीच विचारा.
विचारा, कोणी विचारा, कोणी विचारा. मामाजी, सरपंच मामाजी विचारा, तुम्हीच विचारा आता.
हो हो सरपंच भाऊ विचारा तुम्हीच.
हा मीच विचारू? <laughs> बरं बुवा ठीक आहे, मीच विचारतो. बेटा सांग मग, पूर्ण नाव सांग बेटा तुझं पूर्ण नाव.
माझं पूर्ण नाव प्रगती गणपत मुजोरे.
मुजोरे?
हो मुजोरे, प्रगती गणपत मुजोरे.
बरं, शिक्षण बाई, शिक्षण कुठंपर्यंत झालंय?
शिक्षण माझं 12वी झालं आणि 12वी नंतर मी इंग्लिश स्पीकिंग कोर्स करत आहे.
अच्छा अच्छा, इंग्लिश स्पीकिंग कोर्स. म्हणजे 12वी नंतर असं चांगला असा विषय नाही घेतला काय काही शिक्षण समोर, काही असं डिप्लोमाचं काही असं?
नाही, सध्याच नाही, हे वर्ष, पुढच्या वर्षी बघन मी. या वर्षी फक्त इंग्लिश स्पीकिंग कोर्स करत आहे, MSCIT करत आहे आणि DTP करत आहे आणि CCC करत आहे. म्हणजे ह्या वर्षी पूर्ण कम्प्युटरचे कोर्सेस मी कंप्लीट करण्याचा असा निर्णय घेतला आहे.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, ते महत्वाचंच आहे. हां, चांगलं आहे, ठीक आहे. बरं बाई, मामकूड काय बेटा तुमचं?
मामकोड
मामाचं आडनाव, मामाचं आडनाव.
हागवणे, मामाचं आडनाव हागवणे आहे, श्रीधर हागवणे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे बाई.
सरपंच भाऊ, इथंच विचारून घ्या ना, काय म्हणते संदीपचं काय मत आहे काय नाही, तर इच्छा इथं सांगून देता येते. हं?
संदीप सांग रे बुवा, काय मत आहे, काय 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 सांगाव?
सरमते तो सरपंच भाऊ, बाहेर घेऊन जा त्याले, दोघं तिघ जण बाहेर घेऊन जा, विचारा.
हो हो, ते जमते. चला चल रे बुवा संदीप बाहेरचा. हो चला. सांग रे बुवा संदीप, मग आता काय मत आहे, काय सांगाव? पसंत आहे पोरगी का नाही? हाव या नाही, पोरगी पसंत आहे की नाही? भाऊजी मला विचार बी नाही करू देत. विचार काय, आता पोरगी बसली होती समोर, बोलते चांगली, दिसते चांगली, मग काय तर विचार करतो. पसंत असन तर हो म्हण, नाही असन तर नाही म्हण. सीताराम सावकाशपणे घे, सावकाश घे. बरं संदीप, आहे का पोरगी पसंत, हो की नाही? सरपंच भाऊ थोडंसं पुरं मन नाही बसलं, थोडंसं बसलं, पुरं नाही बसलं, हो नाही हो नाही असं आहे, थोडंसं डाऊटफुल आहे थोडंसं. काय डाऊटफुल आहे? लंगडी आहे का पोरगी, भोकणी आहे काय, मुकी आहे काय? तसं नाही भाऊजी, जास्तच पांढरी फटफट आहे, डोळे बी मोठे मोठे आहे. तर मग काय होते? लोकायले माबिन काळ्या बायका केल्या लोकांना, काळ्या बायका केल्या, आणि तू म्हणतो पांढरी फटफट आहे, डोळे मोठे आता आहे तर आहे, चष्मा लावून देतो, दिसणार आहे नाही कोणाले. सीताराम थांब, संदीपच्या मतानं घे, संदीपच्या मतानं घे. कसं म्हणतो संदीप मग? पांढरी आहे, लय फटफट पांढरी आहे नाही, आणि डोळे मोठे आहे, मग काय करावं मग? तुम्ही आताच काहीच नको सांगा ते, थांबून जा, मी अजून विचार करतो, बाईले की सांगतो, आणि मग आपण उद्या गिद्या फोन करून त्याला सांगून देऊ. आता सांगतो म्हणून सांगून द्या, जरुरी आहे का आताच सांगू हा पसंत आहे पसंत आहे? घरी जाऊन तर जरासा विचारपूस आपण जरासा विचार करू तेव्हाच होईल ना. आता सांगतो म्हणून सांगून द्या सरपंच भाऊ तुम्ही, आणि आम्ही फोन करतो असं सांगून द्या. ते चालते चालते, चला मग आम्ही फोन करू का, सांगतो आम्ही, असं करू, चला मग. हो चला.
बरं भाऊ ठीक आहे, आम्ही कळवतो तुम्हाला, तुम्हाला फोनवर कळवतो आम्ही. हं? या 1-2 दिवसात फोन करतो आम्ही आणि सांगतो काय निर्णय आहे तो. हं? ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. आता निघाव म्हणतो आता, चला मग. हो हो ठीक आहे ठीक आहे.
सांगतो म्हणून गेले नाही, आता कधी सांगतेत ना कधी नाही. तर आपण तरी त्याच रात्री फोन करून तुम्ही त्या बाईले सांगून दिलं. आता ते काय माहित कधी सांगतेत, काय करतेत, कसं काय. तर मला तर वाटते का पसंत आलं आई, म्हणून तर सगळ्यांनी 50-50 रुपये दिले प्रगतीच्या हाती, सगळ्यांना, एकही नाही सुटलं. तर मला तर वाटते पसंत आली पोरगी, पण ते ना डायरेक्ट सांगितलं नाही, सांगतो म्हणून गेले.
ए बैचंदे, असं थोडी आहे का पसंत आली म्हणून पैसे दिले? आता तुला तू आम्हाला पसंत आली होती तरी मी तुला एकही रुपया दिला नाही, फक्त बाबांना दादानच तुले पैसे दिले होते, मग बाकीचं कोणच पैसे नव्हते दिले तुले, पसंत आली होती तरी बी.
इथं तर पोराने 50 रुपये दिले प्रगतीच्या हाती. चांगले आहे म्हणजे तुम्ही कंजूस होते तुम्ही, म्हणून तुम्ही दिले नाही. हे कंजूस नाही आहे, मोठ्या मनाचे लोक आहेत म्हणून ते ना सगळे 50-50 दिले.
माहीतच पडन आता, येईनच फोन, आज नाही तर उद्या 2-3 दिवसात येईनच फोन, माहीतच पडन. पसंत आलं असेल तर ठीक, नाही बी आलं असेल तरी काही आपल्याला एवढी घाई नाही. हा एवढं काही तासं पाणी चाललं नाही आपलं, हा घाई नाही आपल्याला. आता स्थळ आलं म्हणून आपण बोलावून घेतले तर काही एवढं हे नाही का पसंत केलंच पाहिजे बा, झालंच पाहिजे, असं काही नाही.
नाही पण चांगलं वाटलं मला. हा ललिताजी बाबा नाही जवळ बापू कसे वाटले लोक? चांगले नाही वाटले? सगळे कसे व्यवस्थितशीर आहे मस्त. पोराचा भाटवा बी जरा व्यवस्थितच आहे नाही, व्यवस्थितच आहे ना, बोलणं चालणं जास्त नाही बोललेलं आहे, कमी बोलले पण नाही. पोरगा बी मला व्यवस्थित वाटला, शान शौकीन मस्त स्टँडर्ड आहे, चांगले वाटले मला. तुम्हाला जवळ बापू तुम्हाला कसं वाटलं?
चांगले तर वाटले बा, चांगले आहे, एक नंबर आहे. झालं तर सुखी राहीन प्रगती, त्याच्यात काही वांधा नाही, चांगले आहे.
<laughs> पण आई एक गोष्ट कॉमन आहे, एक गोष्ट सारखी सारखी झाली. पण काय हो, जर हे जुळूनच गेलं का नाही तर ते दोन्ही जवाई टोपीवाले, हे बी टोपीवाले आणि ते आणते ते बी टोपीवाले, <laughs> ते बी टोपीच घातली, ते दोन्ही जवाई टोपीवाले. बाबा नाही या फक्त टोपी घालणारे, जवाई टोपीवाले भेटले बाबाले. जर पसंत आलं आणि झालंच तर. हो हो गड्या, ते नाही टोपीच घातली होती आणि चष्मा बी लावला होता त्यानं, त्याचा काळ्या रंगाचा चष्मा होता, आपल्या जवळचा असा चष्मा आहे.
मा डोळ्याचा चष्मा होय मा, डोळ्याचा होय मा. आता त्या पोरानं शोकसाठी असाच घातला असन, फॅशन फॅशन म्हणून. आता काही नक्की आहे काय का तो हमेशा टोपी लावत असन म्हणून? मी हमेशाच टोपी लावतो, मी झोपाच्या वेळेस बी टोपी काढत नाही. हा तो इथं आला म्हणून त्यानं फॅशन दाखवली असन तर
ठीक आहे, चष्म्याची फॅशन दाखवली, पण टोपी, टोपीची कोणती फॅशन? त्याला आदतच असून टोपी घालायची, दोन्ही जवाई टोपीवाले.
काही हरकत नाही बेटा ललिता, काही हरकत नाही. आता चांगलं असलं तर टोपी काय न काय ते चालून जाते ते तेवढं. आता काय निर्णय येते त्याचा आणि काय नाही पाहू आता समोर. अरे बा प्रगती, प्रगती काय म्हणते, तिचा काय निर्णय आहे, तिचा निर्णय काय का तुम्ही? प्रगतीला पोरगा पसंत आहे का नाही आहे?
हो ललिता काय म्हणे प्रगती? विचारली तिला पसंत आहे नाही आहे? आई मी तसं डायरेक्ट तिला विचारलं नाही का तुला पसंत आहे का नाही आहे, पण खुश दिसत होती बा, चेहऱ्यावर आनंद आहे तिच्यावाले, याचा अर्थ तिले पसंत असन.
विचारून घ्या प्रगतीला, विचारून घ्या पहिले. जा बरं दोघी माहिले की प्रगतीला विचारून घ्या, नाही तर इकडेच बोला प्रगतीला काय म्हणते तर.
तुमच्या देखत सर म्हणते, मीच विचारतो तिले काय म्हणते काय नाही तर.
विचार विचार, तूच विचार.
बापा बापा, हे एवढीशी एवढी एवढी पलटण एक खट्टे कुठं गेलते हो बाबा हे? हा तिचाही परिवार तिचाही परिवार ना तिचाही परिवार, कोणा लग्नाला गेलते काय हे?
नाही हो इंदिरा, लग्नाने नाही गेलते पाय, तुला माहीतच नाही. आता ते कमलाच्या इच्छे, शांताबाईच्या इच्छे आणि ते पार्वतीच्या इच्छे, त्याची गाडी पटवून राहिली बापा.
पटून राहिली ठीक आहे ना बापा, पटू दे पटते तर, पण कुठं गेले होते तर ते बापा एक खट्टे कुठं गेले होते मला तर काही माहित नाही बापा. मी सकाळी 9 वाजता माथेल्यावर चालली गेली, कुठं गेलते बापा हे? हा तिकडे गेलते काय तर माथेल्यावर बी नाही आले ना, नाही तर माथेल्यावर आले असते. तर शांताबाई कधी बी गेली काही बाजार हाट करायला तर माथेल्यावर पहिले येते ते, आज कसे नाही आले बाबा? कोण्या लग्नाला गेलते काय? पोरगी पाहायला गेलते हो त्या पार्वतीच्या भावासाठी, त्या पार्वतीच्या भावासाठी कमलाच्या सुनीच्या वहिनीची बहीण पाहायला गेलते. असं काय पोरगी पाहायला गेलते काय? बरं आहे बापा, मग आले आता नाही, आता काय झालं काय नाही तर.
हो बापा, तिच्या घरचे पाहुणे तिच्या घरी, तिच्या घरचे पाहुणे तिच्या घरी. पार्वतीच्या घरी पोरीचा वडील आलता ना, तर कमला नाही बोलावलं, मग शांताबाई नाही बोलावलं बापा चहा पेवाले. आणि ह्या दोघी बी गेल्या होत्या तिथं पार्वतीच्या घरी. आणि गावात कोणाला माहित नाही, मला सुद्धा माहित नव्हतं. मला तर मी ध्यान माय ध्यान जाते, मी त्या ध्यान ठेवत नाही फालतू, ध्यान जाते माय म्हणून मला माहित नाही तर कोणाला काही माहित नाही. पाय तुला तर काही माहितच नाही. नाही
नाही मला तर काहीच नाही माहित आणि सांगितलं बी नाही मले. हा पाय शांता नाही सांगितलं काहीच मले, कोणच काही नाही सांगितलं मले. काही लपून लपून काम करून राहिले काय हो पार्वतीच्या भावाचं?
मला तर तसंच वाटते बापा, कोणाला काही सांगून नाही राहिले काही नाही. छे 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 छे. आता काय माहित आता काय झालं आणि काय नाही. तर साक्षगंधाले बी आपल्याला सांगते का नाही सांगत, का ते तीनच घरं जाते तर.
नाही सांगू चांगलं लेखाले काय करावं लागतं.
पण इंदिरा आमचं तर ठीक आहे आम्ही, पण तुले तुले तर कुठं बी कोणत्या बी लग्ना येवात कोणत्या कार्यक्रमात मान देतेत ना तुले. हा तर तरी तुले बी नाही सांगितलं. पाहुणे पाहायला गेले, पोरगी पाहायला गेले, आणि पार्वतीनं जरासं तुले नाही म्हटलं का चालतं का इंदिरा तू बी? हा शांताबाई नाही म्हणलं का इंदिराला घेव म्हणून, जे तेच चालले गेले.
नाही म्हणाले पाहिजे होतं इंदिराला जरासा मान देवाले पाहिजे होता, पण आपल्याला नाही तर नाही. पण
आणि तुले बी मान पाहिजे होता गंगा, कमलाच्या पोरीचं झालं तवा तवा नाही काय मान दिला होता? पाहुणे आलते तेव्हा सगळ्याला बोलावलं सगळ्याच्या ह्याच्यामध्ये. हे पार्वती काय मोठी लखपती होऊन गेली का? हे कोणालाच नाही सांगून राहिली हे.
लखपती नाही व, आता जाऊ दे ना, तिच्या तिच्यापाशी राहू दे. काय लखपती आहे नाही आहे तिथं तिले माहित बापा, आपल्याला काय माहित कोणतं सोनं गाळलं कुठं गाळलं काय आहे तर. आपल्यापाशी जे आहे ते आपलं आपल्याला माहित बापा, लोकांचं नाही आपल्याला माहित. बरं जाऊ दे, ठेवू दे, नेऊ दे, जाऊ दे, करू द्या आपले काम आपण करत राहा बस, आपल्या कामाशी मतलब ठेवा. चाल बापा चालली मी घरी.
हो ते तर आहेच म्हणा, पण गावगाड्यातलं आपलं आपण संग मग बसतो उठतो म्हणून होय, नाही तर कामाशी काम ठेवलं तर आपण तर एकामेकासंग बोलत बी नाही.
काय बोलून फायदा बाबा, काय बोलून फायदा? तर कामातून मतलब ठेवत जा. चला, चालली मी घरी.
हो जा बापा, मी बी चालली घरी.